पाटील,
सर, दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्यानंतर सुद्धा आता तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
आहे त्याबद्दल बरं झालं अं, तुम्ही अं, योग्यच विचारलं ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो, काय करायचं.
साखळी उपोषण काय
आणि उद्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही अंतरवालीत प्रेस घेऊन अं, सकाळी डिक्लेअर करतोय काय ते. हा, पण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत ना. तुम्ही खोटं करू नका हे आमचं म्हणणं. हा, तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस नाही देऊ शकत. हा, तुमचं दुसरं काय लफडं असं नाही. मी पहिल्या दिवशी तुमच्या साक्षीने सांगितले तिकडे चावून खा रे, घेणं नाही आम्हाला, पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही घेणार अजिबात.
पाटील, खरं तर अ, हैदराबाद गॅजेटचं, बॉम्बे आणि सातारा गॅजेटचं सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे. लागू करण्यासंदर्भात आता सरकार सकारात्मक पाऊल उचलतंय का असं तुम्हाला वाटतं?
हा, आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय, पण शिंदे समिती नाही अभ्यास करत, सरकारनं ती गफलत करू नये. शिंदे समितीने अभ्यास केलाय.
बरं.
आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल तर त्यांनी करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी, आम्हाला वाट बघायला लावून.
मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसकट मागे, त्याबद्दल काही निर्णय कालच्या निर्णयामध्ये झालेला नाही.
तर चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते, एका दिवस दोन ह्या केल्या असत्या, पुढच्या मंगळवारीपर्यंत ते करतील असा विश्वास ठेवूयात. आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना, चुकलं की सोडणार नाही. हा, सोडणार नाही. मराठा आंदोलकावर जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिलात मराठा आंदोलक म्हणून, बाकी तुमचं काय दुसरं लफडं असेल ना मला देणं घेणं नाही, मी समर्थन करणारा तुमच्यासारखा नाही, हे ध्यानात ठेवा. चुकीचं समर्थन म्हणून जरांगे करत नसतो कधीच, मोर्चे काढीत नसतो, रास्ता रोको करीत नसतो, पाठबळ देत नसतो, चुकीला कधीच समर्थन देणार नाही. पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन म्हणतात आणि काही काढत राहतात तर ते खपवून घेणार नाही. आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची अंमलबजावणी आणि गॅजेटची अंमलबजावणी मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ती करावी, कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मार्गी लावले. तातडीचा अर्थ लगेच.
पाटील, पंधरा पंधरा फेब्रुवारीच्या साखळी उपोषणाबद्दल उद्या निर्णय जाहीर करणार का तुम्ही?
हा, आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून आंतरवालीला प्रेस घेऊन कळवतो, तोवर आम्ही रात्री चर्चा करतो, रात्री त्याच्यावरती चर्चा करतो. पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे. हा, पण चुकलं की सोडणार नाही. आमचे काय तुमच्याशी दुश्मनी नाही, सरकारशी नाही, फडणवीसशी नाही. तुम्ही तुमच्या लेकराला वेगळा न्याय देता, माझ्या वेगळा देताय म्हणून हे घडतंय आणि हे घडत राहणार. तुम्ही जर चुकला तर हे घडत राहणार. तुम्ही समाजाला द्या, समाज तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडल ना सरकारच्या, तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज. चला, धन्यवाद.
धन्यवाद.